राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 361 नागपूर रत्नागिरी औसा MIDC परिसरातील CNG पंपाजवळ चार चाकी वाहनांचा अपघात. लातूरला जात असताना औसा येथील CNG petrol पंपाजवळ ऑटोला वाचविण्याच्या प्रयत्नात गाडी सूर्या हॉटेलात घुसली. एकाचे पाय तुटले तर दोघांचा जागीच मृत्यू झाला. सविस्तर माहिती अशी आहे की औसा अशोक CNG पंपाशेजारी भीषण कार अपघात. लातूरचे राजाजी टेलरचे संचालक वाजिद खान पठाण आणि राजा साबजी टेलरचे संचालक सोहेल शेख यांचे अपघाती निधन झाल्याची धक्कादायक बातमी समोर आली असून अत्यंत दुःखद वेदनादायी घटना घडली आहे. लातूरचे राजाजी टेलरिंगचे शॉपचे संचालक वाजिद खान पठाण आणि राजाजी साब टेलरचे संचालक सोहेल शेख यांचे आज सकाळी औसा येथील कार अपघातात दुःखद निधन झाले आहे. या अपघातातील 4 जखमींना लातूरच्या सह्याद्री हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत. तर वाजिद खान पठाण यांच्या पार्थिव शरीरावर अंत्यविधी दफनविधी गैबी पीर शाहवली मोहल्ला लातूर येथे दुपारी 4 वाजता होणार आहे. तर सोहेल शेख यांचा दफनविधी संध्याकाळी 7 वाजता हमाल गल्ली येथे होणार आहे. राजासाब टेलरचे संचालक वाजिद खान पठाण उर्फ राजासाब यांचे वाजिद पठाण हे मोठे भाऊ तर सोहेल शेख हे 2 नंबरचे जावाई आहेत. या अपघाती निधनाची वार्ता शहरात वाऱ्यासारखी पसरली असून सर्वत्र दुःख आणि हळहळ व्यक्त केली जात आहे. वाजिद खान पठाण यांच्या पश्चात पत्नी, मुलगा रहीम खान, 2 मुली, जावाई, सून, नातू असा परिवार आहे. तर सोहेल शेख यांच्या पश्चात पत्नी, आई, वडील, मुलगा, 2 भाऊ असा परिवार आहे.